नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो शिरंब्याच्या मैदानात आणि या शिरंब्याच्या मैदानात तृतीय क्रमांकाचा मानकरी वाईकरांचा महाकाल. तर या महाकालबद्दल जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आज नियोजन कसं काय झालं ना महाकालचं?
नियोजन हे आरबवाडीचा रुद्रा असं नियोजन केलेलं आम्ही 4 दिवस झालं.
4 दिवसापूर्वी.
हा, 4 दिवसापूर्वी.
आज गाडी कशी पडली गटापासून?
गाडी एक नंबर पळाली गाडी आज.
गटाला कशी काय पडली काय?
गटाला बी चांगली पळाली, सेमीला त्यापेक्षा जास्त पळाली, फायनलला तर एक नंबर पळाली.
काय सांगाल आज महाकालनं आज तिसरा नंबर केला, काय सांगाल आज?
अतिशय आनंद आहे.
आणि आपलं महाकालचं आपलं कुठनं घेतलेलं आहे काय?
हा महाकाल इथं आसगाव मधनं घेतलेला गोट्या पैलवान शिंदे म्हणून.
असं ना.
तेव्हा
विशाल शिंदे.
तेव्हा पळत वगैरे होता का काय?
हा, आदत होता त्यावेळेस. त्यांच्यापाशी एक दोन फायनल झाल्या. आदतमध्ये आपण घेतलेला झाल्या आता 3 वर्ष.
मग त्याला त्याचा पळ बघायला तुम्ही वगैरे कुठं काय गेलं?
पेडगाव जेव्हा फाटीवर गेलेलो आम्ही.
आणि म्हणजे व्यवहार कसं काय ठरलं काय?
यार काय आपण पळवून त्यांना पैसे दिले. हा जी 4,51,000 रुपयाची खरेदी होती त्यावेळेस.
आणि नंतर मग आदत नंतर त्याचं आपल्याकडे आल्यावर मैदान कुठलं?
आदत नंतर तो एक आता हे 10वं मैदान आहे त्याचं फायनलला. आता रोहिडाला एक नंबर केला, परत वळशाला परवा एक नंबर केला, आज राहिलाय. आदतमध्ये त्याची 6 ते 7 फायनल आहेत आणि सगळ्या टॉपच्या बैलात तो आलेला आहे.
आणि आठवणीतलं कुठलं मैदान आहे त्याचं?
आठवणीतलं त्याचं रोहिडा क्रेस आहे भोरला.
आत्ता मागं झालेलं.
हा, आता एक महिन्यापूर्वी झाला, तिथं एक नंबर केला तिथं.
आणि महाकाल आता वय किती आहे महाकालचं?
महाकालचं आत्ता वय ते 4 दाती झालाय, 3 वर्षाचा आहे.
3 वर्षाचा आहे का? पळ वगैरे कुठं काय त्याचा काय जास्त? सुट्टीपासून
जास्त काय तसा तसा तिथं मातीला बी तेवढाच पोहतो, कटणाला बी तेवढाच पोहतो. पळाचा काय विषय नाही.
आणि सुट्टीला वगैरे त्रास वगैरे काय सुट्टीला?
नाही ना, सुट्टी बिट्टीला काय त्रास नाही.
आणि पळ तळा जास्त आहे का निकाल काय?
नाही, खाली तसा काय नाही, इथून तर खालीपासून वर पण पोहतोस तो.
खालून
आपला महाकाल कोणाकोणावर पळला वगैरे?
आपला महाकाल काय राहुल तुझ्या रायबांवर पळालाय, मोन्यावर पळालाय, दत्ता शिंदेच्या पतंगवर पळालाय, समीर बुरचा सरदारवर पळालाय, सोनारपाडा सोन्यावर पळालाय, तुर्भे वादळ,
पतंग.
गाडी महाकाल बरोबर म्हणजे गाडी कुठली कुठली पळते म्हणजे जास्त असं तुम्हाला वाटतं स्पीड जास्त आहे त्याचं?
महागावचा शंभू, बंटी पाटील श्यामाचा शंभू.
शंभूची आणि महाकालची गाडी जास्त पळते.
महाकालची गाडी चांगली पळते. परत दत्ता शिंदेचा पतंग ही बी गाडी चांगली पळत होती.
ड्रायव्हर बिचारा.
अजून आपल्या महाकालचा स्वभाव वगैरे कसं काय काय?
शांत आहे बैल, काय कुणाला मारत नाही, काय नाही.
बादलच्या नंतर आपला आता
हा, बादल नंतर महाकाल.
महाकालच.
तशी बैल 5-6 अगोदर होऊन गेली, पण आता बादल, बादल नंतर बंदी नंतर बादल, बादल नंतर हा
हाच लागलाय महाकाल.
म्हणजे बादल नंतर आता महाकाल आपलं नाव करणार.
महाकालच, महाकालच, महाकालचं नाव.
आपल्यासोबत आहेत महाकालचे सुट्टी मेकर, तर त्यांच्याकडनं थोडेफार माहिती जाणून घेऊयात. काय सांगाल सुट्टीला वगैरे कसं काय काय?
सुट्टीला बैल एका हातात शांत उभा राहतो. बैलाच काय नाही, बैलाला चल म्हणले की बैल चलतो तेवढाच.
बैल कुठे डावीला असू उजवीला असू बैल तेवढा शाना उभा राहतो. खालपासून ते स्टार्टपर्यंत बैल तेवढाच पोहतो. बैलाच काही त्रास नाही सुट्टीला अजिबात.
त्याचं काय आठवण सांगायला अजून म्हणजे तुम्ही?
आठवण म्हणजे बैलाची परवा वळशात असं वाटलं पण नव्हतं की बैल एक नंबर करेल. म्हणजे आमचं तांदोडीच्या मैदानात जी गोष्ट झालेली त्याच गाड्या आम्हाला परत तिथं लागलेल्या आहे. पण बैलांनी तिथं खालून खाली मागं गाडी पळत असताना वर बैलांनी टांगं टाकलं. ही सगळ्यात मोठी गोष्ट तिथली. हा आठवणीत राहणार शनी बैलाला.
आणि अजून एखादी आठवण वगैरे काय म्हणजे?
ते महाकाल पण आपलाच आहे, त्यामुळे आठवणी सगळ्या आपल्याच बरोबर आहे.
बरं, आता तुम्ही बादलला किती मिस करताय काय?
बादलला तसा तो आमचा हुकमी एकाच होता. त्या शरीर क्षेत्रात त्यानं आमचं नाव महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पोहोचवलं. पण जे देव जे सर्वांना आवडे तो देवाला आवडे जसं म्हणतात ती गोष्ट होणे स्वाभाविकच आहे. झालं त्याला काय आपण करू शकत नाही.
बादल नंतर आता महाकाल नाव
बादल नंतर महाकालनं आता आत्ताशी सुरुवात केली. धमाके अजून थोडे दिवस थांबा, धमाके काय असते त्या अख्ख्या महाराष्ट्राला दाखवतो. आणि वाईचा महेश डोंगरे कोण आहे हे पण लवकरच सगळ्यांना समजेल.
अजून आपला महाकाल कुठल्या कुठल्या बैलांना पळताना दिसेल काय? खांदा वगैरे कुठला आहे त्याचा काय?
जेवढे सगळे टॉपचे त्या सगळ्यांवर दिसणार.
खांदा वगैरे कुठला आहे?
आता आपण उजवीन आणतोय पण दोन्ही खांदी बैल पळतो आपला.
दोन्ही म्हणजे स्पीड कुठल्या इकडे?
पब्लिकला दोन्ही खांदी तेवढं स्पीड आहे बैलाला.
बैल आपला कुणा कोणावर पाहताना दिसेल आता काय?
जेवढे तुम्हाला म्हणलं जेवढे महाराष्ट्रात टॉपचे आहेत, आज एक पायरा केलाय तुम्हाला तो पायरा थोड्या दिवसात पळताना दिसेल. एक लय नाही दोन मैदान जाऊ दे ती गाडी दिसेल तुम्हाला पळताना.
म्हणजे महाराष्ट्रातल्या टॉपच्या बैलांवर
टॉपचे बैल, टॉपच्या बैल जे 12 टॉप बैल पाहतात ना त्या 12च्या 12 बैलांवर बैल पाळणार.
वायदेला वगैरे आपल्या
नाही नाही नाही, वायदीला आपण कोण वायदी मागितलं आपण फोनच ठेवतो डायरेक्ट. विषय ना आपण देत नाही आणि घेत नाही, कारण का ते शेटच्या डोक्यात बसत नाही, त्यामुळे आपण त्यात पडतच नाही,
शेटला म्हणजे पटतच आहे आपले.
पटतच नाही काकाला.
आज कसं काय म्हणजे शेटचा फोन वगैरे काय झालेला काय?
नाही, फोन चालूच असते दिवसभर. गट पाळला की फोन, सीमेर खायला जाताना फोन, फायनल खायला जाताना फोन, फोन चालूच असते दिवसभर कंटिन्यू.
मग आज काय म्हणजे फोनवर काय सांगितलं काय?
नाही, त्यांना माहिती पोरं ही सगळे संपत असला ही वाईतली पोरं सोन्या ही ते सगळी पोरं असल्या आम्हाला मग की सगळी पोरं सगळे व्यवस्थित आपापलं काम करतात, कोणाला काय सांगायची गरज पडत नाही. जो तो आपापलं काम करतच असतो.
आता सेलिब्रेशन घरी गेल्यावर कसं काय असणार आता?
सेलिब्रेशन चालूच असतं आता. आता इथनं गेलं गेलं की बैल उतरायचा पाहिला सगळं, मग तिथनं पुढं मग पोरांचं सगळं नियोजन. वेगळं काय नाही असं की पार्टी झाली पाहिजे असं काय नाही, काय असेल ते रेग्युलर.
धन्यवाद, तुम्हाला पुढील वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.